राज्य सरकारनं आज शेतकऱ्यांसाठी मदतीचं पॅकेज जाहीर केलेलं आहे. तब्बल एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज हे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी घोषित केलेलं आहे. कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक पार पडलेली होती आणि यामध्ये या सगळ्या संदर्भात चर्चाही झाली. दरम्यान Diwali मदत देण्याचा प्रयत्न असल्याची ग्वाही मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी दिली. सप्टेंबरच्या अखेरीस झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. कुणाची पिकं वाहून गेली, कुणाची जमीन खरडली गेली, कुणाची जनावरं वाहून गेली, तर कुणाच्या घराचंही नुकसान झालं. ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी पन्नास हजारांची मदत करण्याची मागणी विरोधकांनी केली होती. त्यावर सरकारनं एनडीआरएफच्या निकषांपेक्षा अतिरिक्त दहा हजारांची मदत जाहीर केली. तेव्हा Diwali आधी सरकारकडून ही मदतीची घोषणा करण्यात आलेली आहे. कोणत्या नुकसानासाठी कशी मदत दिली जाणार आहे याचे काय नेमके निकष असणार आहेत आपण जाणून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. राज्य सरकारनं हे पॅकेज जाहीर करताना एनडीआरएफच्या निकषांपेक्षा दहा हजार अतिरिक्त मदत देत असल्याचं जाहीर केलेलं आहे, तशी घोषणा केलेली आहे. शेतकऱ्यांसाठीची ही सगळी मदत आहे, ज्यामध्ये खरडून गेलेल्या जमिनीसाठी हेक्टरी तीन लाख सत्तेचाळीस हजार म्हणजे सत्तेचाळीस हजार रुपये रोख दिले जाणार आहेत. तर Mnrega च्या कामातून तीन लाख रुपये हे सरकारकडून शेतकऱ्यांना आता दिले जाणार आहेत. याशिवाय गाळ भरलेल्या विहिरींसाठी तीस हजारांची मदत ही दिली जाणार आहे. गाळ संपूर्ण या पुरामुळे वाहून आलेला होता. याशिवाय रब्बीसाठी दहा हजारांच्या मदतीची घोषणा ही सरकारकडनं करण्यात आलेली आहे. यासोबतच दोन हेक्टरीची जी मर्यादा होती ती आता तीन हेक्टरवर करण्यात आलेली आहे. याशिवाय ही मदतीची घोषणा जाहीर करत असतानाच दुधाळ अर्थात जनावरांसाठी किती आणि कशी मदत जाहीर करण्यात आली आहे, ते जी दुधाळ जनावरं आहेत तर त्यांच्यासाठी सदोतीस हजार पाचशे रुपये इतकी किंमत ही ठरवण्यात आलेली आहे या पॅकेजच्या दरम्यान. तर ओढकाम करणारी जी जनावरं आहेत त्यांच्यासाठी बत्तीस हजाराची किंमत ही ठरवण्यात आलेली आहे. अनेक पशुधनाचं देखील नुकसान झालेलं होतं, ज्यामध्ये कुक्कुटपालनासाठी आता शंभर रुपये प्रति कोंबडी इतकी मदत ही जाहीर केली जाणार आहे. तर एनडीआरएफ मधील तीन जनावरांची मर्यादा ही आता या बैठकीमध्ये रद्द करण्यात आलेली आहे. तर ही मदतीची घोषणा जाहीर करत असतानाच नुकसान भरपाई किती मिळणार आहे, तर मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी चार लाख रुपये किंमत ही आता चार लाख रुपये इतकी मदत जाहीर केली जाणार आहे. तर जखमी व्यक्तींसाठी चौऱ्याहत्तर हजार ते जवळपास अडीच लाखांच्या मदतीची घोषणा ही राज्य सरकारनं केलेली आहे. याशिवाय घरगुती भांडी असतील, वस्तूंचं नुकसान झालं असेल तर पाच हजार रुपये प्रति कुटुंब इतकी मदत ही राज्य सरकारकडनं दिली जाणार आहे. तर कपडे आणि वस्तूंचं नुकसान झालं असेल तर देखील पाच हजार रुपयांची प्रति कुटुंबानुसार मदत ही राज्य सरकारच्या निकषानुसार दिली जाणार आहे. तर दुकानदार, टपरीधारक यांना पन्नास हजार रुपये इतकी मदत ही आता दिली जाणार आहे. दरम्यान या सगळ्या पार्श्वभूमीवर ही मदतीची घोषणा जाहीर करत असताना राज्य सरकारनं जी पडलेली घरं आहेत त्यांच्यासाठी देखील मदतीची घोषणा जाहीर केलेली आहे. ज्या पूर्णतः घरांची पडझड झालेली आहे तर अशांना प्रधानमंत्री आवास योजनेतून पूर्णपणे अनुदान देणार असल्याचं राज्य सरकारकडून घोषित करण्यात आलेलं आहे. तर अंशतः ज्या घरांची पडझड झालेली आहे त्यांच्यासाठी सहा हजार पाचशे रुपये इतकी किंमत ही मदतीची निश्चित करण्यात आलेली आहे. तर डोंगरी भागातली जी पक्की घरं आहेत त्यांचं नुकसान झालं असेल तर त्यांच्यासाठी एक लाख वीस हजार इतकी मदत ही राज्य सरकारकडनं दिली जाणार आहे. तर डोंगरी भागातील कच्ची घरं असतील तर त्यांच्यासाठी एक लाख तीस हजार रुपये इतकी मदत ही सरकारकडनं दिली जाणार आहे. तर झोपड्यांसाठी आठ हजार रुपये सरकार हे आता मदत म्हणून देणार आहे. याशिवाय जनावरांचा गोठा असेल याचं देखील नुकसान झालं होतं मोठ्या प्रमाणात, तर अशा गोठ्यांसाठी सरकारकडनं या मदतीमध्ये तीन हजार रुपये इतके दिले जाणार आहेत. याशिवाय दुष्काळी सवलती लागू करण्यात आलेल्या आहेत, ज्यामध्ये जमीन महसुलात सूट देण्यात येणार आहे. हा देखील एक महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारनं आज घेतलेला आहे. तर पीक कर्जाचं पुनर्गठन देखील करण्याचं सरकारनं जाहीर केलेलं आहे, तशी घोषणा देखील मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. तर शेती कर्ज वसुलीला देखील स्थगिती देण्याचा एक मोठा निर्णय हा राज्य सरकारनं घेतलेला आहे. याशिवाय वीज बिल माफी, अर्थात अनेक भागामध्ये मोठं नुकसान झालेलं होतं, तर अशा नुकसानग्रस्तांना वीज बिलात देखील माफी मिळणार आहे. तर शाळा कॉलेज परीक्षेमधल्या शुल्कात पूर्णपणे माफी देण्याचा निर्णय हा सरकारनं घेतलेला आहे. तर शेतीपंपाची वीज जोडणी खंडित न करणं हा देखील एक महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारनं आज घेतलेला आहे. याशिवाय ही सगळी मदतीची घोषणा जाहीर करत असतानाच मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी काय नक्की म्हटलेलं आहे आपण जाणून घेऊया.
एकूण राज्य सरकारच्या वतीनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज हे आपण या ठिकाणी देतो आहोत की ज्या माध्यमातून एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी एवढं पॅकेज म्हणजे जवळपास बत्तीस हजारापर्यंत हे पॅकेज चाललेलं आहे. अशा बत्तीस हजार कोटीपर्यंत अशा प्रकारचं हे पॅकेज या ठिकाणी आपण दिलेलं आहे. आता जी काही मदत जाते ही थेट खात्यांमध्ये जाते, त्यामुळे ही पूर्णपणे इलेक्ट्रॉनिकली ट्रॅक होते, याचा संपूर्ण हिशोब असतो. त्याच्यामुळे फक्त दहा हजार रुपये जे आपण सुरुवातीचे देतो, जे ज्यांच्या घरात पाणी घुसलंय तेच कॅश कम्पेन्सेशन असतं, ते खात्यात देतो, पण खात्यात नसेल तर कॅश देतो. बाकी सगळी आपण जी आता मदत करतो ही सगळी इलेक्ट्रॉनिकली डिजिटली खात्यामध्येच करतो आहोत, त्याच्यामुळे त्याचं पूर्ण ट्रॅकिंग होणार आहे.